अवधूत चिंतन श्री guru dev Datt, shree Swami samartha, जय जय Swami samartha. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण किती सहजपणे बोलून जातो की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे ही साधी गोष्ट नाही, ही पदवीही नाही, मुद्दाही नाही. तो तो पुनर्जन्म म्हणा हवं तर, ज्या आपल्या पूर्वपुण्याईमुळे त्याचे नाव घेण्याची, त्याची भक्ती करण्याची पुण्याई आपल्याला बहाल केली आहे, ते त्याच्या इच्छेनुसार ही संधी परत येणे नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर तुम्ही या संधीचे सोने केले पाहिजे. तुमचा आजचा दिवस शुभ जाईल. आजचा Swami sandesh तुमच्यासाठीच आहे. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. त्यामुळे तुझ्या कर्माकडे लक्ष केंद्रित कर. ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. त्यावेळी तू घाबरू नकोस, त्यावेळी मीच पकडील तुझा हात. तेव्हा मी सदैव तुझ्या पाठीशी राहील. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी मी नक्कीच धावत येईल. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचा करावा. कधी उपवास मीपणाचा करावा तर कधी उपवास अहंकाराचा करावा. स्वामी सेवेचा दुष्काळ संपून स्वामी सेवेचा संकल्प करून बघ, तुझे चांगले दिवस सुरू होतील. माझ्यावर विश्वास ठेव. सगळे दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा उघडाच असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तेव्हा सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तेव्हा तुम्हाला मार्ग दाखवतील. अश्रू थांबत नसतील तर आई होऊन अश्रू पुसतील. मग इतरांची काय गरज आहे? अरे अडचणी, भीती आयुष्यात नसतात, त्या तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक होऊ देणार नाही. आपली इच्छा पूर्ण होणार हा विश्वास ठेवून सर्व माझ्यावर निशंक सोपव. तुझा विश्वास मी कधी डगमगू देणार नाही.
तू धीर घे, ही पण वेळ जाणार. परिस्थितीसुद्धा तुझ्यासमोर गुडघे टेकणार. ही वेळ तुझ्या आयुष्याला धडा शिकून जाणार. आपला कोण परका कोण फरक दाखवणार. बघून घे कोण कसा वागतो. तुझी ही वेळ आली की बघ एक एक जण कसा कसा तुझ्यासमोर नमतो. प्रत्येक दिवस चांगला येईल, पण ही वेळही खूप काही तुला दाखवून जाईल. तोपर्यंत पळत राहा जोपर्यंत तुझं ध्येय तुला मिळत नाही. अरे सगळं होतं या जगात, अशक्य असं काहीच नाही. फक्त प्रामाणिक प्रयत्न कर आणि माझ्यावर विश्वास ठेव. बघ तुला जे हवंय ते नक्कीच मिळणार आहे. माझ्या बाळा, जीवनात चांगली कर्म करत जा. चुकलेल्यांना मार्ग दाखव, अनाथांचा हात धर, भुकेलेल्यांना खाऊ घाल. मग बघ मी काहीही तुला कमी पडू देणार नाही. तुझ्या चिंतामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे. मग बघ तुझे जीवन कसे सोपे होऊन जाईल. तू कसलीच चिंता करू नको. प्रत्येक गोष्टीत माझे स्वामी महाराज आहे असे म्हणत जा आणि सर्व चिंता माझ्यावर सोडव आणि तू चिंतामुक्त हो. चिंता म्हणजे आयुष्याची चिता होण्यासारखी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला तू कठीण बनवू नकोस. आयुष्य एक कोडे आहे, परमात्म्याची माया आहे. त्यामधील दुःखाला सत्य समजून त्यामध्ये आसक्त होऊ नको. सर्व माझ्या स्वामी भक्तांनो, जेथे असाल तिथे डोळे बंद करून shree Swami samartha म्हणा आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा shree Swami samartha आणि चमत्कार बघा, तुमचेही नशीब चमकेल. माझ्या बाळा, ही गोष्ट नीट समजून घे. आयुष्यात अडचणी आयुष्यात नव्हे तर आपल्या मनात असतात. ज्या दिवशी तू मनावर विजय मिळवशील त्या दिवशी विजय हा तुझाच असेल. जीवनात अशक्य आहे असे काहीच नाही. वेळ आली तर चाळणीतून सुद्धा पाणी देऊ शकतो. फक्त तुला बर्फ होण्यापर्यंत वाट पाहावी लागेल. स्वामी म्हणतात, माझ्या नामस्मरणाने संकट थांबणार नाहीत. संकट हा जीवनातील भाग आहे, पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन, माझ्यावरचा विश्वास तुझे संकट एवढे हलके करील की एखादे संकट तुला फुलासारखे जाणवेल. त्या संकटातही एक स्मित हास्य तुझ्या ओठांवर असेल तेव्हा समजून घ्या की तू जीवनाचा सार समजून गेलेला आहेस. तुला स्वामी रूपात कृष्ण भेटलेले आहे. वेळेला महत्त्व द्या, पण जेथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ वाया घालू नका. आपल्याला दुखवणारं वादळ वारे आयुष्यात वाहतच असतात, पण घाबरायचे कशाला? आपल्याला आशीर्वाद देणारी स्वामींची मूर्ती आपल्या हृदयात असते. स्वामी म्हणतात, तुम्ही कितीही सत्यनारायण पूजा करा, पण व्यवहारात सत्यता नसेल तर मदतीला नारायण सुद्धा कधीच येणार नाही. म्हणून नेहमी चांगले कर्म करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. shree Swami samartha जय जय Swami samartha. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.